केंद्र शासनाच्या माध्यमातून जनसामान्यांसाठी राबविण्यात येणाऱ्या विविध शासकीय योजना जनसामान्यांपर्यंत पोहोचवणे तथा लाभार्थ्यांशी सुसंवाद साधणे या माध्यमातून अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून विकसित भारत संकल्प यात्रा दिनांक 3 जानेवारी ते 6 जानेवारी या कालावधीत शहरातील विविध ठिकाणी राबविण्यात येणार आहे. या भारत संकल्प यात्रेत उज्ज्वला योजना, आधार नोंदणी व सुधारणा, PM Svanidhi योजना, प्रधानमंत्री आवास योजना, आरोग्य तपासणी, महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना असे बरेच योजना राबवण्यात आले आहेत. तरी याचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असे अंबरनाथ नगरपालिकेचे अतिरिक्त मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांनी नागरिकांना आवाहन केलं आहे. Bureau report, Nyay Darbar, Ambarnath.